नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे संडे आणि संडे म्हटलं की सगळेच कामं खूप उशिरा होतात. आज सकाळी आम्ही तिघे पण खूप उशिरा उठलो आणि काल मी जी इडली केली सकाळी त्यातलंच थोडंसं मिश्रण ठेवलं होतं आणि तेच मी आज डोस्यासाठी वापरलं. आणि हे बघा, खूप छान असे डोसे झाले होते. डोसा आणि बटाट्याची चटणी केलेली मी shauryaला आणि shauryaच्या पप्पाला फार आवडते म्हणून. आणि संडे म्हटलं की खूप कामही असतात आणि कामाला उशीर पण फार होतो संडेच्या दिवशी, कारण आपण सगळे कामं खूप स्लो स्लो करत असतो. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटते हे कमेंटमधून नक्की सांगा आणि असेच तुमच्यासाठी मी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येईल. तर हा बघा आपला डोसा रेडी आहे आणि मी इकडे लगेच shauryaला दिला.
गाड़ियां बहुत ज्यादा आ रही है, ट्रैफिक बहुत ज्यादा है इधर।
तर बघा shaurya म्हणतो खूप छान झालेला आहे, कारण shauryaला आवडतो.
छोड़ो छोड़ो छोड़ो, अभी सीधा एयरपोर्ट ही चलते हैं। तो गाइस हम लोग अपनी गाड़ी लेकर पहुंचने वाले हैं लॉस सैंटोस इंटरनेशनल एयरपोर्ट पे। और, और मैं हमेशा अपनी गाड़ी यार रॉन्ग वे क्यों लाता हूँ भाई, मतलब कि आदत सी पड़ गई है भाई अब तो रॉन्ग वे चलाने की। बट हाँ यार, अभी जल्दी से बस मुझे आगे वाले कट से यू टर्न लेना है और सीधा एयरपोर्ट में एंट्री मारनी है। तो इस।
आता उन्हाळा तर नाही झाला चालू आणखी, पण ऊन खूप कडक पडत आहे म्हणून मी ज्यूस केलेलं. तर बघा, ज्यूससाठी shaurya सगळे फ्रूट्स असे खात नाही म्हणून मी ज्यूस करून देत असते त्याला. तर हे गावाकडनं आणलेले चिकू होते, खूप गोड आहेत. हे आहे बघा आपलं रेडी ज्यूस आणि इथे shaurya घेत आहे ज्यूस. आता shaurya dance क्लाससाठी रेडी होतोय बघा. डान्स क्लास म्हटलं की तो खूप हॅपी असतो, त्याला आवडतं डान्स क्लासला जायला, कारण तिथे खेळायला आणि त्याचे फ्रेंड्स वगैरे सगळे भेटतात त्याला आणि मज्जा मस्ती पण होते, म्हणून डान्स क्लास आवडतो. आणि तो मला सांगत होता की मम्मी माझ्याकडे टू बॅग्स आहेत डान्स क्लाससाठी. मी म्हटलं ओके. आणि तो बघा डान्स क्लासला तो पाचला जातो आणि सातला येतो घरी. तर त्याला फार आवड आहे डान्स क्लासची आणि तो डान्स क्लासमधल्या फ्रेंडचं मला काहीतरी सांगत होता. तर तुम्हाला आमचे ब्लॉग कसे वाटते हे नक्की सांगा आणि परत असेच नवीन नवीन ब्लॉग घेऊन येईल मी. तर परत पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये भेटू. बाय.
चालला shaurya dance क्लासला?
हो.
बघू कसा रेडी झालाय. वा, कुणासोबत चालला? ओके, डॅडी तो. बाय बच्चा, बाय. अरे इकडनं जा लिफ्टने. बाय. लिफ्टने जा सांगितलं ना, जा.